नमस्कार. बाळाचं ते पहिलं गोंडस बुळकं हसू सगळ्यांनाच आठवत असेल, नाही का? पण त्या हास्यामागे एक अख्खा अद्भुत प्रवास दडलेला असतो, दातांचा प्रवास. चला तर मग आज आपण बाळाच्या दातांचा जन्मापासून ते मोत्यांसारख्या सुंदर दातांपर्यंतची सगळी गोष्ट समजून घेऊया.
आता गंमत अशी आहे की बाळाच्या दातांची गोष्ट पहिला दात दिसण्याआधीच सुरू झालेली असते. हो, खरं तर जन्माच्या वेळीच त्यांच्या त्या नाजूक हिरड्यांखाली एक मोठं रहस्य दडलेलं असतं आणि आज आपण तेच रहस्य उलगडणार आहोत.
तर मग हे रहस्य नक्की आहे तरी काय? म्हणजे जन्माच्या वेळी बाळाच्या तोंडात काय असतं? चला, याच प्रश्नाचं उत्तर शोधूया आणि त्यांच्या त्या पहिल्या गोड हास्यामागची छुपी सुरुवात कशी होते ते पाहूया.
आणि हे बघा, हे आहे ते रहस्य. बहुतेक बाळं जेव्हा जन्माला येतात तेव्हा त्यांचे सगळेच्या सगळे म्हणजे 20 दुधाचे दात त्यांच्या हिरड्यांखाली आधीच तयार असतात. फक्त बाहेर येण्याची वाट बघत असतात. कमाल आहे ना? निसर्गाने जणू काही सगळी तयारी आधीच करून ठेवलेली असते.
एकूण किती दात असा प्रश्न पडला असेल तर तब्बल 20. हो, पूर्ण 20 दुधाचे दात, 10 वर आणि 10 खाली. आणि हाच तो सेट आहे जो पुढे जाऊन त्यांच्या त्या सुंदर हास्याचा पाया रचतो.
आणि हे दुधाचे दात आहेत ना, ते फक्त खाण्यासाठी नसतात. त्यांचं काम खूप महत्वाचं आहे. म्हणजे स्पष्ट बोलण्यासाठी मदत करतात आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे भविष्यात जे कायमचे दात येणार आहेत त्यांच्यासाठी जागा राखून ठेवतात. म्हणूनच त्यांची काळजी घेणं इतकं गरजेचं आहे.
आता मनात प्रश्न येतो की हे हिरड्यांखाली लपलेले दात अखेर बाहेर कधी येणार? प्रत्येक पालकाला याच क्षणाची उत्सुकता लागलेली असते. चला तर मग दात येण्याचं जे वेळापत्रक आहे त्यावर एक नजर टाकूया.
पाहिलं तर लक्षात येईल की प्रत्येक बाळाचा विकास वेगळा असला तरी दात येण्याचा एक साधारण क्रम ठरलेला असतो. सहसा 6 ते 10 महिन्यांच्या आसपास खालचे मधले दात पहिल्यांदा डोकावतात.
पण समजा एखाद्या बाळाचे दात या वेळेनुसार आले नाही तर? काळजी करण्याचं काहीच कारण नाही. ही अगदी सामान्य गोष्ट आहे, कारण प्रत्येक बाळ वेगळं असतं आणि त्यांच्या दात येण्याची वेळसुद्धा वेगवेगळी असू शकते.
म्हणून हे लक्षात ठेवायला हवं की थोडाफार उशीर होणं अगदी नॉर्मल आहे. पण हो, जर 18 महिन्यांपर्यंत एकही दात आला नाही तर मात्र एकदा लहान मुलांच्या डेंटिस्टचा म्हणजे बालदंतवैद्याचा सल्ला घेणं कधीही चांगलं.
आता बोलूया त्या टप्प्याबद्दल जो बाळासाठी आणि पालकांसाठी थोडासा आव्हानात्मक असतो. तो म्हणजे दात येताना होणारा त्रास. बाळाचा तो चिडचिडेपणा कमी करून त्याला शांत कसं करायचं? आधी लक्षणं कोणती ते पाहूया आणि मग त्यावरचे उपाय.
लाळ जास्त लागते, बाळ सारखं काही ना काही चघळायला बघतं, हिरड्या सुजतात, लाल होतात आणि मुख्य म्हणजे खूप चिडचिड करतं. ही सगळी दात येण्याची अगदी सामान्य लक्षणं आहेत. ही लक्षणं ओळखली की बाळाला नक्की काय होतंय हे कळतं आणि मदत करणं सोपं जातं.
पण घाबरून जाण्याचं काही कारण नाहीये, कारण या त्रासातून आराम देण्यासाठी अनेक सोपे आणि घरगुती उपाय आहेत. थंड वस्तू देण्यापासून ते अगदी हलक्या हातांनी मसाज करण्यापर्यंत. चला, बाळाला शांत करण्याचे काही प्रभावी मार्ग कोणते आहेत ते बघूया.
हे बऱ्याचदा पाहण्यात येतं की दात येताना बाळं अक्षरशः काहीही तोंडात घालतात. याचं कारण असं आहे की काहीतरी चघळल्यामुळे त्यांच्या हिरड्यांवर जो दाब येतोय तो कमी होतो आणि त्यांना बरं वाटतं. त्यामुळे त्यांना एखादा सुरक्षित टीधर देणं हा एक खरंच उत्तम उपाय आहे.
आणि मग तो क्षण येतो, तो पहिला छोटासा दात दिसतो आणि तेव्हापासून एक महत्वाचं काम सुरू होतं, ते म्हणजे त्या दातांची काळजी घेणं. कारण दुधाच्या दातांची काळजी हाच आयुष्यभराच्या निरोगी सवयींचा पाया आहे. चला, याबद्दल जरा सविस्तर बोलूया.
सगळ्यात महत्त्वाचा नियम, पहिला दात दिसल्याबरोबर दिवसातून दोनदा ब्रश करायला सुरुवात करायची. ही एक इतकी छोटीशी सवय आहे जी आयुष्यभराच्या निरोगी आणि सुंदर हास्याची हमी देऊ शकते.
पण मग प्रश्न येतो की ब्रश कसा करायचा आणि टूथपेस्ट किती घ्यायची? तर हे बाळाच्या वयानुसार बदलतं. अगदी सुरुवातीला जेव्हा पहिला दात येतो तेव्हा फक्त तांदुळाच्या दाण्याएवढी पेस्ट घ्यायची आणि 3 वर्षानंतर वाटाण्याच्या दाण्याएवढी. हे टप्पे लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे.
आणि हो, महत्वाची गोष्ट, डेंटिस्टकडे जायला घाबरायचं नाही. बाळाचा पहिला दात आल्यानंतर 6 महिन्यात किंवा त्याच्या पहिल्या वाढदिवसापर्यंत एकदा लहान मुलांच्या डेंटिस्टला नक्की भेट द्या. यामुळे भविष्यातल्या अनेक संभाव्य समस्या टाळता येतात.
दुधाच्या दातांबद्दल. पण हे दात कायमचे नसतात. काही वर्षांनी एका मोठ्या बदलाची वेळ येते, जेव्हा हे छोटे दात कायमच्या दातांसाठी जागा करून देतात. चला, आता या मोठ्या बदलाचा प्रवास कसा असतो ते पाहूया.
साधारणपणे वयाच्या 6व्या 7व्या वर्षापासून ही प्रक्रिया सुरू होते आणि ती अगदी पौगंडावस्थेपर्यंत चालते. जसजसा जबडा मोठा होतो तसतसे दुधाचे दात हळूहळू पडतात आणि त्यांची जागा कायमचे दात घेतात. ही एक अगदी नैसर्गिक आणि सावकाश होणारी प्रक्रिया आहे.
दुधाच्या दातांमध्ये आणि कायमच्या दातांमध्ये नेमका फरक तरी काय असतो? तर बरेच फरक आहेत. त्यांची संख्या वेगळी असते, रंग, आकार आणि त्यांची मजबूती म्हणजे एनामलची जाडी, हे सगळं वेगळं असतं. इथे आपल्याला हे फरक स्पष्ट दिसतात.
तर बाळाच्या त्या निरागस हास्याला आयुष्यभर निरोगी ठेवण्याची ही एक प्रकारे तयारीच आहे. दातांचा हा सगळा प्रवास समजून घेतला आणि सुरुवातीपासूनच योग्य काळजी घेतली की बाळाला एक सुंदर आणि निरोगी हास्याची भेट नक्कीच देता येते. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, निरोगी हास्याची सुरुवात त्या पहिल्या इवल्याशा दातापासूनच होते.